आपल्याच माणसाने आपल्यालाच फसवलं तर त्यांना आपली कशी म्हणायचं? त्यामुळे शासन आपलं आहे, इंग्रजांचं राज्य आहे. तर आपल्याला
शासन म्हटलं झुडपं कोणते?
नाही, झुडपाची, झाडाची आणि अ, झाडांच्या वयाची व्याख्याच अजून माहिती नाही. ही व्याख्या करणं अजून आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटला जमलेलंच नाही. भारतात जमलं की नाही मला माहिती नाही, पण अ, आपल्या देशाचा राष्ट्रीय वृक्ष वड हा आपल्या देशात फक्त भारत सरकारने जास्त तोडला. त्याचं दुर्दैव हे आहे की सगळी झाडं जी सगळ्यात जास्त ऑक्सिजन देतात, मोठी पानं असतात ती जास्त कार्बन डायऑक्साईड घेतात आणि जास्त ऑक्सिजन देतात. तर वडाचं झाड हे सगळ्यात महत्वाचं आहे. आता हे वडाचं झाड आहे, पाचशे सहाशे प्रकारच्या प्रजाती जगतात. आता अशी झाडं तोडली आणि हे शासनाने जरा चुकी केली, चुकून त्याच्यातून फुल्या मारल्या, माफ नाही. कधी आम्ही ही जरा छोटी छोटी झाडं लावतोय, माफ नाही झाडाला. आणि नाशिक कुणी लावलं काय, लेरिसिडिया कुणी लावला काय आणि सुबाबळ कुणी लावली काय, ही यांचीच बाप आहे. आता यांची म्हणजे ही आपलीच माणसं आहेत ना, पण आपल्याच भावाला किंवा झाडाच्या बाबतीत माफ नाही कोणीही. ते महाराष्ट्रातल्या सगळ्या जिथं जिथं म्हणून झाड तुटलं जाईल त्या सगळ्यांना मी सांगतो की झाड तुटू देऊ नका. झाड म्हणजे आपलं आई बाप. आता आमच्या आई बापांवर जर तुम्ही हल्ला केला तर आम्ही गप्प बसणार का? त्यामुळे कोणालाही माफ नाही. कुठे झाड तुटू देता कामा नये. आणि स्पेशली मला तर आता काल कळलं की इथं एक्झिबिशन सेंटर आणि ते करायचं आणि ते तीस पस्तीस वर्षाचं अं, हे केलं. आता गिरीश महाजन तुम्ही याचं उत्तर द्या. मला पहिल्यांदा इथं कळलं, गिरीश महाजन तुम्ही जबाबदार माणूस आहात. माझे तुमची काही वैयक्तिक दुश्मन नाही आणि दुश्मनी आली तरी मला काय फरक पडत नाही. झाडाच्या बाबतीत मुद्दा असा आहे की झाडाच्या तुटताना होतं, तुम्ही असं विधान नका करू. इथं जी ऑर्डर काढली चौदा नोव्हेंबरला, तिथं तीस पस्तीस वर्षाचं अग्रीमेंट तुम्ही इथं टेंडर काढले, ते द्यायला नाही तर कुठला अं, साधुग्राम कुठला काय म्हणतात त्याला, नाही नाही, हे दर बारा वर्षांनी होतं. कुंभमेळ्याचं आपल्याला माहीतच नाही हो. पण मला माहित आहे जगात कुठलाही सेलिब्रिटी नाही. जगात एकच सेलिब्रिटी आहे, तो झाड आहे. आणि सेलिब्रिटी त्याला म्हणायचं जो जगवतो, जो ऑक्सिजन देतो, जो अन्न पाणी देतो, जो सावली देतो, त्यालाच फक्त सेलिब्रिटी म्हणायचं. त्यामुळे नाशिककरांना मी सेलिब्रिटी म्हणून आलेलो नाही, मी तुमच्या माणूस म्हणून तुमच्या बाजूने आलोय. मला चांगल्या माणसांच्या बाजूने राहायचंय आणि वाईट माणसं ही जरी आपले नातेवाईक असतील, जवळचे मित्र असतील, तरी ती वाईटच आहे. त्यांना आपण जगू देणार नाही आणि झाड तर मरू देणार नाही.